नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तारीख 5 ऑगस्ट 2024. आपण आलो आहोत पिंपळगाव बसवंत मार्केट येथे. कांद्याचा निलाव झालेला आहे. दुपारचे 4 वाजले, कांद्याचा निलाव झाला आहे. चला बघूया आज सरासरी कांद्याला किती भाव मिळतोय. काका, काय भाव गेला? 2882. हा चांगला कांदा आहे. काय भाव गेला हो?
2881.
2881. गोल्टी काय भाव गेली काका?
2871.
गोल्टी चांगली आहे, 2800 रुपये जवळजवळ कांद्याची बरोबरी केली गोल्टीने. बघा, एक सारखी गोल्टी. काय भाव गेला काका?
2801 रुपये.
2801. खात काय भाव गेली काका?
1700.
हां, 1700 रुपये.
1700.
गोल्टी आणि निलाव चालू आहे, बघू शकता इकडे. काय भाव गेली गोल्टी भाऊ? गोल्टी काय भाव गेली?
ही गोल्टी 28, हे 2850.
2850 रुपये.
मग दोन जण.
निलाव चालू आहे अजून मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे निलाव आहे. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर आज 2700 2800 रुपयेपर्यंत मार्केट काढलेलं आहे. लईतला 2900 3000पर्यंत मार्केट असेल असं एक अंदाज आहे. सरासरी जर बघितलं तर 2800 2900 रुपये आज माल गेलेला आहे. भाऊ, काय भाव गेला आज? हां, काय भाव गेला? कुठले? इथलेच आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला काका?
2876.
2876. काका, काय भाव गेला? हा मीडियम माल आहे सुपरमध्ये. काय भाव गेला?
2900.
2900. याला कलर चांगला आहे, बघू शकता तुम्ही.
2951.
काय भाव गेला? काय भाव गेला?
35.
हां,
29 35.
2935. हा मीडियम मध्ये चांगला आहे. काय भाव गेला भाऊ?
2951.
2900
51. शूटिंग आहे का?
हा, काय भाव गेला?
हा, 2841.
2841. कुठले काका?
कोर्टान.
काय भाव गेला काका? 2860.
काय भाव गेला भाऊ?
2892.
2892. मित्रांनो, सरासरी असं मार्केट आजचं आहे आणि निलाव संपत आलेला आहे जवळपास. तुम्ही बघू शकता निलाव. आजची तारीख 5 ऑगस्ट 2024 रोजीचा निलाव आहे. हा एक सुपर माल. काय भाव गेला भाऊ?
2880.
सरासरी 2829 पर्यंत चालू आहे आजचं मार्केट.
कांदा हातात घेऊन पाहायचा.
सुपर माल आहे. काय भाव गेला काका?
29 22.
काय आज परिस्थिती काय कांद्याची?
हे काय 2 दिवशी वाढले.